पैठण तालुक्यातील पाचोड येथील पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांची लाचलुचपत विभाग जालना युनिट येथे बदली झाल्याने पाचोड पोलीस स्टेशनच्या वतीने त्यांचा निरोप समारंभ आणि नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांचा स्वागत समारंभाचा कार्यक्रम पाचोड येथे पार पडलाय. या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाप्रसंगी मार्गदर्शन करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे म्हणाले की, 1 वर्ष 11 महिन्याचा कार्यकाळ हा कसा गेला समजला नाही, कारण पोलीस विभागात काम करताना कधी कठोर तर कधी मायाळू वृत्ती ठेवून काम करावे लागते. ज्या पद्धतीने परिस्थिती उद्भवेल त्या परिस्थितीमध्ये काम करावे लागते. यावेळी अनेक वेळा कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी कठोर पावले उचलून कठोर कारवाई करावी लागते. तसेच न्याय अन्याय या दोनही बाजूने विचार करून न्यायाची भूमिका ठेवून आपलं कर्तव्य पार पाडावे लागते. मात्र पाचोड पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिक हे अत्यंत कायद्याचा आदर करून पोलीस विभागाला नेहमी सहकार्य करणारे असल्याने कधी कठोर भूमिका घेण्याचा प्रसंग आला नाही. तसेच पाचोड पोलीस ठाण्याचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांचा देखील पाचोड पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व स्टाफकडून सत्कार करण्यात आलाय आणि स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी मी या परिसरातील नागरिकांना न्याय देण्याच्या भूमिकेवर काम करेल. ज्या पद्धतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक रोडगे यांनी या परिसरातील नागरिकांची काम करताना सर्व धर्म समभावाची नाळ जोडली, ती नाळ मी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करेल. तसेच कोठेही कायद्याचा गैरवापर झाला तर त्यावर कठोर कारवाई करण्यास तत्पर राहील असं प्रतिपादन केलं आहे. यावेळी सरपंच शिवराज भुमरे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी पत्रकार सिद्धार्थ मगर, पोलीस पाटील वैद्य यांनी देखील सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांनी केलेल्या कामकाजावर प्रकाश टाकला. या प्रसंगी पत्रकार मुनावर सय्यद, सिद्धार्थ वाहुळे, शिवनाथ हजारे, पाचोड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गोविंद राऊत, राम बारहाते, गोपनीय शाखेचे संदीप जाधव, बाबुराव साबळे, संतोष चव्हाण, फिरोज बर्डे, रणजित सिंग दुल्लत, किशोर शिंदे, सदा फुले, रवींद्र आंबेकर, अण्णासाहेब गव्हाणे, गणेश बोरकर, विलास घोगरे यांच्यासह पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.